आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमी हिंद हिंद केसरी बकासुर सुद्धा आला बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. शारदा पाटील पुणेकरांचा लक्ष सुद्धा आलाय बघा आज. एक्सप्रेस पनवेलकरांचा नांद्या पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, बोला. सुजित पाटील.
आज खूप लांबून आलाय है ना?
मुंबईवरून आलो.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान मस्त आहे, चांगलं आहे, पाटी पण चांगल्या आहेत.
आज कुणा बरं आहे नांद्या?
नंद्या तो चिखल्याचा तेजा.
तेजा बरं आहे का?
हा, पुदेवाडीचा तेजा.
पुदेवाडीचा. शुभेच्छा दादा तुम्हालाच. आनंदाप्पांचा शाहीर आणि सर्जा सुद्धा आलायत बघा आज. नमस्कार, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
नमस्कार. चांगला आहे मैदान.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
शाहीर सर्जा.
आज कोणा बरं आहे शाहीर आणि सर्जा?
सर्जा मला काय माहिती, आपण केलं काय.
माहित नाही का? शुभेच्छा तुम्हालाच. कडेगावकरांचा वजीर सुद्धा आलाय बघा. ड्रायव्हर नमस्कार, आज कोणता बैल घेऊन आलाय?
नमस्कार. वजीर.
वजीर दादा आत्ता चर्चेत यायला लागला आहे ना?
हो, चल.
कोणकोणत्या मैदानात राहिला वजीर?
पहिलंच मैदान खेळलो आपलं अमरापूरचं, तिथं राहिलं मैदान, मोठे मैदान.
अमरापूरचं मोठ्या मैदानात राहिला. आज तो नाही आणला,
ते नाही, ते बैल गेला तिकडे, त्यांच्याकडे गेला मैदानला.
गेला का?
हो, धन्यवाद.
शुभेच्छा दादा तुम्हालाच. रणजित सर नमस्कार, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
नमस्कार. चांगला आहे मैदान, काय मैदान पारंपरिक आहे.
चांगला आहे ना पळा? आज कुणा बरं आहे आपला हिंद केसरी बकासुर?
फाजीलराव.
फजलराव बरं आहे का?
हम्म.
याआधी पाहिले ना गाडी ही?
पाल्या पाल्या पाल्या.
एक नंबर केलता आहे ना? शुभेच्छा दादा तुम्हालाच.
धन्यवाद.
नो हिंद केसरी सरदार सुद्धा आलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. भैया नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. माझं शैलेश यादव.
आज कुणा बरं आहे आपला सरदार?
आज शेटने नियोजन केलं आहे, शेट आले नियोजन मुंबई.
शेटनं केलंय का? शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
धन्यवाद.
सिद्ध बैलगाडी चालक आपल्याला सोमा ड्रायव्हर भेटले. ड्रायव्हर नमस्कार, आज कुठली गाडी आणणार आहे आपण?
नमस्कार. आज एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
रायफल.
हम्म.
रायफल आणि सिकंदर येणार आहेत.
काय येणार आहे?
दादा मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान बघितलं की आताच मी आलोय.
हा
मैदान काय मागच्या वेळी पण चांगलं भरलं होतं, या वर्षी पण चांगलं भरेल.
हा, शुभेच्छा ड्रायव्हर तुम्हाला.
धन्यवाद.
रावडेकरांचा सोन्या पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्ते. शकील मुल्ला.
आज कुणा बरं आहे आपला सोन्या?
करंज ब वजाड्याचा बाजा म्हणून.
बजावर आहे का? मैदान बघितलं का?
बघितलं, चांगला आहे मग.
कसं आहे मैदान आजचं? पळण्याजोग आहे ना?
आहे.
बरेच लोक म्हणली पाऊस खूप पडलेला इथं, कटनाचं पाय जोग आहे ना बैलासनी?
नाही नाही, कटना जरा नाही चालला. आहे.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
Thank you.
कुळजायकरांचा सर्जा पिन आलाय बघा आज दहा दहा आपला. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. माणिक.
सर्जा तुमच्याकडे असतो.
हा सर, आमच्याकडे.
दादा काय आठवण येते का दादा शेठचे?
शेटची येते की आठवण.
सर्जाला बघून आठवण येत असेल आहे ना?
हो, येते येते आठवण.
दादा आज कुणा बरं आहे आपला सर्जा?
तिथे दिलाय कराडच्या बायला सांगते नाव माहिती.
कराच्या बैलावर आहे का?
आज अं, गाडीला स्पीड खूप लागणार आहे ना?
हो.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान चांगलं आहे मैदान.
खूप दिवसांनी दादा मैदानात दिसला, काय झालं?
हो. बैल होता की मुंबईला होता खाली.
मुंबईला होता का?
हा.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
हा.
नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्ते. मी विजय पाटील ओझर्डेकर.
ओझर्डे. आज अं, कोणकोणती बैल घेऊन आलाय?
आज ओझर्डेचा बजा आणि शकीलभैया आणि करंजवड्यांचा सोन्या.
बजा आणि सोन्या. आज अं, कुणा बरं आहे बजा?
आज करंजवड्याचा शकीलभैयांचा सोन्यावर घातलाय.
सोन्या बरं आहे का?
हो.
मैदान बघितलं का आजचं?
मैदान बघितलं, मैदान चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
मैदान आज रास्त होईल, फक्त पावसाखंड आपल्याला निसर्गाने साथ दिली पाहिजे आपल्याला.
हा. निसर्गाने साथ मिळाल तर मैदान शंभर टक्के होणार.
शंभर टक्के रास्त होईल.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज. कळंबीकरांचा सरपंच पेन आलाय बघा आज.
तेव्हा काय?
सासवडकरांचा सोन्या पेन आलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. किरण मांडोरकर.
आज कुणा बरं आहे आपला सोन्या?
आज अं, किल्ले मच्छिंद्रगडचा सोन्या म्हणून आहे.
सोन्या बरंच आहे का?
हो हो हो.
सोन्या सोन्याच पाहणार. अं, शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
धन्यवाद.
तुम्ही हिंद हिंद केसरी आपल्या सर्वांचा लाडका शंभू पिन आलाय बघा आज. भैया नमस्कार. भैया नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. समाधान.
अं, मैदान बघितलं कसं आहे मैदान आज?
हो, नाही, आत्ता झाली.
आत्ता झालाय का?
आता जायचं.
आज कुणा बरं आहे आपला शंभू?
आज बापू आंबेकरांचा लक्ष वडकीचा.
लक्ष बरं आहे काय वडकीच्या?
हां, धन्यवाद.
शुभेच्छा भाई तुला. लक्ष सुद्धा आलाय बघा आज. माळकरांचा रुबा पिन आलाय बघा मित्रांनो आज. भैया नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. रोहित.
आज अं, कोणकोणती बैल घेऊन आलाय?
रुबाब, लक्ष्या, अर्जुन.
रुबाब, लक्ष आणि अर्जुन, म्हणजे तीन घरचीच अं, बैल घेऊन आला आज.
हां. हो.
आज कुणा बरं आहे आपलं हिंद केसरी अर्जुन?
अर्जुन आज अं, निनामचा सुंदर.
संदीप आपलं जीवन ड्रायव्हर.
नेनामचा सुंदर बरं आहे का?
हां.
गाडीला स्पीड खूप लागणार होता है ना, एकाच खांद्याच्या आहेत म्हणल्यावर.
हो. हो.
शुभेच्छा दादा तुम्हालाच.
ठीक आहे.
मित्रांनो, चालू सीझनचा बादशाह अर्जुन सुद्धा आला बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. उगलेवाडीकरांचा सरकार पिन आलाय बघा आज. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. माझं नाव पप्पू.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
आज सरकार आणि तेज आहे.
सरकार आणि तेजाबाई पण आलेत बघा. अं, एकाच धावणीच दोघं पण.
हो.
आज कुणा बरं आहे आपला तेजाबाई आणि सरकार?
तेजाचं नियोजन नियोजन पण वैभवदादांनी केलं, त्याच माहिती नाही.
अं, माहित नाही का तुम्हाला?
ती वैभवदादाच माहिती.
अं, मैदान बघितलं का दादा, कसं आहे मैदान?
हो, मैदान चांगलं आहे काय.
चांगलं आहे ना मैदान, पळण्याजोगं आहे ना?
हो, मैदान काय पहिलं पारंपरिक मैदान आहे.
शुभेच्छा दादा तुम्हालाच.
चालेल.
नो चालू सीझनचा बादशाह तेजाबाई पण दाखल सोनहीरा केसरी मैदानात. दादा नमस्कार. मित्रांनो, आसतकारांचा धावजी पिन आलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. विशाल विशाल कांबळे असंच.
विशाल. विशाल कांबळे. आज अं, खूप लांबून आलाय दादा.
आज जवळून चालू आहे असं जवळून.
असं दूरून का?
हा.
आज अं, कुणा बरं आहे धावजी?
आज धावजी देवराष्ट्रे मुंबई पोलीस यांचा गुरु आहे.
गुरुबर आहे का?
हा गुरु बरोबर.
अं, मैदान बघितलं का, कसं आहे मैदान?
बघितलं, एक नंबर मैदान.
अं, पाणी बिणी आहे का काय?
काय नाही, काय नाही, काही अडचण नाही.
पळण्याजोग आहे ना?
पळण्याजोगं, एकदम पळण्याजोगं आहे, काही अडचण नाही.
अं, अनेक अनेक बैलगाडी मालक म्हणली पाऊस खूप पडलाय, मैदानात पळायचं.
काही अडचण नाही, कटनाची फाटी असल्यामुळे काही अडचण येत नाही.
अं, चांगला आहे ना पळाय मैदान?
एकदम एकदम ओके.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
Okay okay.